हिंदू जन आक्रोश मोर्चावेळी दगडफेकीचा प्रकार आढळून आला होता. आता यामध्ये धर्माधर्मात तेढ निर्माण होईल असे कृत्य केल्याचा टपका ठेवत दोन जणांना अटक करण्यात आली आहे. याप्रमाणे बारा ते पंधरा अज्ञातांविरोधात गुन्हा नोंदवण्यात याप्रमाणे बारा ते पंधरा अज्ञातांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आले आहे. यानंतर आता भाजपचे आमदार नितेश राणे यांच्यासह तेलंगणातील भाजपा आमदार टी राजा सिंग यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा मोर्चा निघण्यापूर्वीच आमदार नितेश राणे आणि आमदार टी राजा सिंग या दोघांनाही पोलिसांकडून नोटीस बजावण्यात आली होती. तेढ आणि विद्वेष निर्माण होईल अशा प्रकारचं वक्तव्य आणि कृती टाळण्याची सूचना पोलिसांनी केली होते. मात्र या मोर्चा दरम्यान या दोन्ही आमदारांनी धार्मिक तेढ निर्माण करणारे वक्तव्य केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आले आहे. सोलापूरच्या जेल रोड पोलीस स्थानकात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नितेश राणे आणि टी राजा सिंग यांच्या नेतृत्वात काल सोलापूर शहरात वक्फ बोर्ड कायदा रद्द व्हावा या मागणीसाठी मोर्चा निघाला. हा मोर्चा जेव्हा मधला मारुती या भागात पोहोचल्यानंतर काही अज्ञातांनी दुकानांची तोडफोड केली. यात दगडफेक घडल्यामुळे यात काही जण जखमी झाले. घटनेच्या ठिकाणावरून पोलिसांनी सतीश शिंदे आणि शेखर स्वामी या दोघांना ताब्यात घेतले. यानंतर यांना अटक करून त्यांच्यावर आणि बारा ते पंधरा अज्ञातांवर गुन्हे नोंदवण्यात आले. कलम एकशे त्रेपन्न अ, दोनशे पंच्याण्णव, दोनशे पंच्याण्णव अ, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे छत्तीस, तीनशे सदतीस, चारशे सत्तावीस, महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे पस्तीस अंतर्गत गुन्हे नोंदवण्यात आले.